नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ईपीएल लिमिटेड कंपनीकडून वासिंद पोलीस स्टेशनसाठी तीस बॅरिकेड्स भेट. ईपीएल कंपनी लिमिटेड वासिंद या कंपनीने वासिंद व वासिंद परिसरामध्ये सामाजिक बांधिलकी जपत विविध अशी सामाजिक कामे करत जनतेचा विश्वास संपादन केला आहे. तसेच परिसरातील अनेक बेरोजगार तरुणांना नोकरी देऊन बेकारी दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आपली आणि आपल्या विभागातील नागरिकांची सुरक्षा ही पोलीस दलाकडे असते. पोलीस दल सुसज्ज असणे ही काळाची गरज आहे आणि म्हणून ईपीएल कंपनी लिमिटेड वासिंद येथील general manager Muralidhar Kini, H R manager Ramdas Nair यांच्या विशेष सहकार्यातून ईपीएल कंपनीने एक खारीचा वाटा म्हणून सुरक्षेसाठी तीस बॅरिकेड्स वासिंद पोलीस स्टेशनसाठी भेट दिले आहेत. त्याचे हस्तांतरण समारंभ आज बावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे तसेच वासिंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, वासिंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, ईपीएल लिमिटेड कंपनी वासिंद येथील डेप्युटी मॅनेजर कमलाकर जाधव, वासिंद ग्रामपंचायत माजी उपसरपंच राजेंद्र विठ्ठल वेरे, श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा उद्योजक अनिल मानवडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वासिंद विभाग प्रमुख गुरुनाथ ठाकरे, दहागाव ग्रामपंचायत उपसरपंच संजय पवार, प्लास्टिक रिसायकल प्रोजेक्ट वासिंद येथील विनोद काठोळे, कविता वाघ, पोलीस कॉन्स्टेबल सचिन घुगे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज खरोखर आपला हा छोटेखानी कार्यक्रम आहे. सर्वांचं, विशेषतः S L E P L कंपनीचं आपलं खरोखर मनापासून मनापासून ऋण व्यक्त करतो. साहेब साहेबांच्या पुढाकारातून, कमलाकर जाधव साहेबांच्या पुढाकारातून आपल्याला खरी गरज होती पोलिसांना, वाशिंद पोलिसांना बॅरिकेडची, कारण बॅरिकेड असल्याशिवाय आम्ही काहीच नाकाबंदी किंवा वाहनं अडवण्यासाठी, नाकाबंदी करण्यासाठी फार गरज पडायची आणि आपली बॅरिकेड फार तुटपुंजी प्लास्टिकची वगैरे ती व्यवस्थित कॅरी करता येत नसायची. तर साहेबांना आम्ही विनंती केली आणि साहेबांनी सुद्धा ती काही मिनिटाचा सुद्धा कालावधी लावला नाही. आमचे पोलीस नाईक घुगे, मी नवीनच होतो दोन तीन महिन्यात, खऱ्या अर्थानं सचिन घुगेने मला सांगितलं, साहेब आपल्याला S L company, E P L company आपल्याला निश्चितपणे आपल्याला त्यांच्या सी एस आरमधून आपल्या पोलीस स्टेशनसाठी काहीतरी निश्चितपणे एक चांगली सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला ते देतील, फक्त आपली विनंतीची गरज आहे. आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केली क्षणार्धात आणि जवळपास दोन लाख पासष्ट हजार एवढ्या रकमेचं म्हणजे जवळपास तीस बॅरिकेड आपल्याला पोलीस स्टेशनला दिली. कायमस्वरूपी आपल्याला ती निश्चितपणे उपयोगाला येतील आणि आपल्या कामामध्ये, आमच्या कामामध्ये निश्चितपणे त्याचा चांगला हातभार लागेल. मी खरं मनापासून कंपनीचं आणि जाधव साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण अशी दातृत्वाची लोकं फार कमी आहेत, सगळ्यांकडे आहे, पण देण्याची भावना जी आहे किंवा ते सामाजिक बांधिलकी लोकांसाठी किंवा पोलिसांसाठी, पोलीस स्टेशनसाठी काहीतरी करण्याची जी एक भूमिका त्यांनी घेतली, खरोखर मनापासून परत एकदा आभार मानतो. आपले उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे साहेब हे सुद्धा आपल्या विनंतीला, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर झाले. परत एकदा सरांचं सुद्धा आभार मानतो किंवा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
तर बारवे साहेब असतील, घुगे साहेब असतील, यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही ही अत्यंत ज्याची निकड होती, कारण अशा प्रकारचे बॅरिकेड्स फक्त आपल्याला शहरामध्ये बघायला भेटतात, आपल्या लोकलला अशा प्रकारचे बॅरिकेड नव्हते आणि ते तुम्ही साहेबांच्या एका विनंतीवरती उपलब्ध करून दिले. मागच्या वेळेलासुद्धा ज्या वेळेला कॉम्प्युटरची गरज होती त्यावेळेलासुद्धा तुम्ही पोलिसांसाठी कॉम्प्युटरची व्यवस्था केली होती आणि त्या कार्यक्रमालासुद्धा आम्ही उपस्थित होतो. तर अशा प्रकारचं जे तुमचं दातृत्व आहे, कंपनीचं दा दातृत्व आहे आणि तुमच्या माध्यमातून खरोखर गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचताय, त्याबद्दल वासिंद पोलीस स्टेशनच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी ई पी एल कंपनीचे आणि कमलाकर जाधव साहेबांचे मनापासून आभार मानतो. आणि यापुढेही आपल्या माध्यमातून अशाच प्रकारचं समाजकार्य घडत राहील. आणि पोलीस स्टेशन आज जे जे एस डब्ल्यू कंपनीने यांना शब्द दिलेला आहे की बाबा पोलीस स्टेशन ते पण प्रोसेसमध्ये आहे, मी पण त्या प्रोसेसचा एक छोटा पार्ट होतो आणि लवकरात लवकर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून पोलीस स्टेशनची, कारण पोलीस बांधव अतिशय त्रासामध्ये ते काम करतात, याचे साक्षीदार आम्ही आहोत. त्या बऱ्याचशा गोष्टी ज्या झाल्यात त्या त्या अधिकाऱ्यांनी आमच्यासारख्या छोट्या छोट्या लोकांची मदत घेऊन हे सगळं नंतर उभं करायचा प्रयत्न केला, तो केला. ते महिला भगिनींची अतिशय कुचंबना होते, ही आमच्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. इथे ए सी नाही आहेत, काही यांना खिडक्या नाही आहेत आणि पत्र्याखाली त्या महिला भगिनी बसतात, आमचे पोलीस बांधव बसतात. आम्हाला अक्षरशः वाईट वाटतं या गोष्टीचं, परंतु काही सरकारी काम आणि काही दिवस थांब, तर असं न करता ई पी एलनी सुद्धा यामध्ये थोडंसं अजून लक्ष घालावं आणि आम्ही जे एस डब्ल्यू कंपनीच्या माध्यमातून अधिक ग्रामस्थ म्हणून सुद्धा आमच्यावरती काही जबाबदारी आली ती सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे हातभार लावायचा प्रयत्न करू अशी ग्वाही देतो. आणि इलेक्शनमध्ये म्हणजे जेवढा इलेक्शन झाले आत्तापर्यंत कुठल्याही इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांच्या म्हणजे शिंदे साहेब असतील, बारवे साहेब असतील आणि त्यांची संपूर्ण टीम, तर कुठल्याही प्रकारचं कुठेही गालबोट लागलं नाही. या आपल्या कर्तव्य दक्षतेला पुन्हा एकदा सलाम करतो आणि ते थांबतो. जय हिंद.
आजच्या या कार्यक्रमाचं श्रेयस तुम्ही सर्वांनी मला दिलं, पण मी त्याच्या अगोदर बारवे साहेबांना ते श्रेय देऊ इच्छितो, कारण त्याच्या अगोदर जे पी आय होते त्यांनी आमच्याकडं कॉम्प्युटर आणि मला वाटतं आहे हां, वॉटर कूलर आणि कॉन कॉम्प्युटरची मागणी केली होती. पण ते आल्यानंतर त्यांनी तो प्रोजेक्ट कॅन्सल करून आम्हाला बॅरिकेड्स पाहिजेत, कारण या वाशिंद गावामध्ये दिवसेंदिवस जी लोकसंख्या वाढत आहे आणि त्याच्या कंट्रोलसाठी ही वस्तू, या गोष्टी आम्हाला अत्यावश्यक आहेत असं सांगितलं आणि मी तो प्रपोजल आमच्या मॅनेजमेंटला पाठवला आणि कसलाही विलंब न लावता आमच्या कंपनीने, मॅनेजमेंटने तो पूर्ण केला आणि अशा प्रकारचे तीस बॅरिकेड्स आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेत. मी साहेबांना अजून सांगू इच्छितो, कारण त्यांनी पन्नास मागितले होते, पण त्यावेळेला मॅनेजमेंटने सांगितलं की आयत्या वेळेला एवढं होणं शक्य नाही, आम्ही तीस देऊ आणि पुढं लागले तर अजून ते राहिलेले वीस देऊ, अशा प्रकारचं मी शब्द देतो.
सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, ई पी एल कंपनी त ई पी एल लिमिटेड वाशिंद यांच्या वतीने सी एस आर जे आपण म्हणतो कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, जो की एक सामाजिक बांधिलकीचा भाग आहे, त्यांच्याकडून आपल्या शहापूर पोलीस स्टेशनकरिता आपल्याला तीस बॅरिकेड, जवळपास दोन कोटी दोन लाख पासष्ट हजार रुपयांचं बॅरिकेड्स त्यांनी आपल्याला पुरवलेले आहेत. त्याबद्दल मी सर्वप्रथम ई पी एल कंपनीचे आभार मानतो. तसेच कमलाकर जाधव साहेबांचे आभार मानतो की आम्हाला निवडणुकीच्या काळात बॅरिकेड्सची फार आवश्यकता होती आणि सगळ्यात सर्वाधिक संख्येने त्यांनी आम्हाला बॅरिकेड दिलेले. म्हणजे आता आम्ही मागणी तर सगळ्यांनाच केली होती, ज्यांनी त्यांनी त्याच्या परीने दिलेले आहे, पण तीस बॅरिकेड म्हणजे सर्वाधिक बॅरिकेड हे ई पी एल कंपनीने दिलेले आहेत. तर मी त्याबद्दल त्यांचे ठाणे ग्रामीण पोलीस आणि वाशिंद पोलीस यांच्या वतीने आभार मानतो. आणि त्यांचं मी पूर्ण सी एस आर जे आहे, किती वर्षांचं, गेल्या तीन चार वर्षांचं सी एस आरचं कामाचं बघितलेलं आहे, चार वर्षांचं, तर भरपूर चांगले चांगले कामं त्यांनी वाशिंद परिसरातील गावं आहेत, शाळा आहेत, त्या हॉस्टेल्स आहेत, त्याचं बांधकाम त्यांनी केलेलं आहे, पाण्याच्या सुविधांचं काम केलेलं आहे.
चार साडेतीन पाण्याच्या.
तर एक सामाजिक बांधिलकी ठेवून पैसे तर सगळे कमवतात, सर्व कंपन्या पैसे कमवतात, पण सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून त्यातला काही जो नफा आहे तो सामाजिक कार कामासाठी, विधायक कामासाठी, ज्या भागात आपण काम करतो आहे त्या भागातील लोकांच्या विकासासाठी खर्च करतात. तर याबद्दल खरोखरच ही कौतुकास्पद बाब बाब आहे. पुन्हा एकदा मी कंपनीचे आणि कमलाकर जाधव साहेबांचे सर्वांच्या वतीने आभार मानतो. आपल्याकडून याच प्रकारे पुढील कामात लोकांची सामाजिक सेवा व्हावी अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला खरोखर मनापासून फार धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.